औ- औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय.
काशी विश्वनाथचा काय मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा अबू आझमी या ठिकाणी करतो.
काशी से कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार या औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अध्यक्ष
औरंग्या नॉटी होता. तो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा, दारा शुकोहला मारणारा, त्याचं उदात्तीकरण होऊ शकतं अध्यक्ष महाराज.
जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण कर नाही नाही अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे, आमची मागणी आहे.
झालं ना आता किती वेळ?
कारवाई. पण तुमच्यामध्ये हिंमत नाही.
जागेवर बसा.
तुम्हाला समाजा समाजामध्ये लढवायचं आहे, समाजा समाजाचे वादंग करायचं आहे. करा कारवाई, करा कारवाई, अबू आझमीवर कारवाई करा.
बघा वीस मिनिटं झाली आहेत. सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे.
धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आधी आधी यांचं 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 झालं की नाही?
भवानी. जोरात बोला. महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं. खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. मारून टाकलं, सत्तावीस लोकांना मारलं. हा हा क्रूर कर्म, आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे. याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अरे बसून घ्या. सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
की ज्या अबू आझमीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांचा अपमान केलाय आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण केलंय त्याला निलंबित करावं.
आपण आपण जागेवर बसणार आहात का? जागेवर बसणार आहात का?
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.